मित्रांनो, मी आता इथे चाललो आहे ताळे शोधायला. म्हणजे आंब्याचे जे ताळे असतात, आपण जे मातीला बांधतो ताळे, आंब्याची पानं ते शोधायला चाललो आहे. आणि थोडंसं हरण आपण घेणार आहोत. आमच्या मातीला, गणपतीच्या डोक्यावरती जे माती असते त्याला लागतं हरण, ते शोधायला चाललो. चला बघूया आता.
माटोळी. आता येईल
रिमझिम रिमझिम पाऊस लागतो आहे मित्रांनो.
हा.
मग कोट घालून यावं लागतं आणि ह्या पावसामध्ये आजारी पडण्याची संभावना जास्त असते. लगेच आजारी पडतो माणूस जर पाणी हे असं मुरलं डोक्यात तर.
बाबाच्या धारान कमी पडला हा.
बापरे, ही लाजरी लागते ना पायाला, गंबूटच घातले पाहिजे होते.
काम हटले आणि काय केलं काय.
बघूया आपल्याला आंबे झाड भेटतंय का. आंबे झाडाखाली ताळे शोधायचे आहेत आपल्याला. आंब्याचे झाड भेटलं इथे, तर इथे ह्या इथे ताळे काढूया आपण. ताळे आहेत बऱ्यापैकी चांगले, मस्त पैकी मोठं झाड आहे हे. दरवर्षी आम्ही इकडेच काढतो, पण इकडे भेटतील नाही भेटतील असं होतं. चला तर मग ताळे काढूया आपण. जवळजवळचे पहिले काढून घेऊया आपण. तर हे बघा, हे हा असा इकडनं तोडला की हा बघा, हा असा ताळा होतो, एक ताळा. ह्या आंब्यांचा पानांचा मिळून एक ताळा होतो.
हे हे वाकून
असे भरपूर ताळे लागतात अशा प्रकारे.
हे खांदी वाकून.
वेळ असा म्हणजे तरी दिला.
मित्रांनो, इथे मी गणपतीच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे. पाईपचं आता ह्यावेळी मी डेकोरेशन करणार आहे. पाईप बांधून त्यावरती पडदे टाकणार आहे.
आमच्या वेळी द्या मग काहीतरी. त्याचं काय ना, अचानक मग ते दोन नारळ आहेत सव्वा आणि सुपारी घेतली. पिशी लहान होती ना, पिशवीत घातलंय आणि छत्रीत घातलंय पावसाच्या. हे.
चालू झाला इकडे आणून ठेवले
त्यामुळे जाऊ दे, मला ठेवली असेल, जाऊ दे. आता काढली ना बाहेर. रडला काय बाप्पा बोलणार, वरून खूप रडतो बोलणार. हा, मला माहित नाही. बाप्पा आणायला जायचं ना उद्या, रडायचं नाही. ते बघ, त्या बाबांनी कसं डोक्यावरून आणला गणपती, बघितलं ना? चालवतो का ठेवू आतमध्ये? ते बघ, लाईट, दीदीने लाईट पेटवली बघ. ते बघ, क्रॉस घेतला ना.
ही माती झालेली, ही अशी आमच्या इथे माती म्हणतात. कट कर. इथे खाली हे गिफ्ट पेपर लावून झालेले आहेत, झालेले बांधून. हे बघा, इथे आमची इथे वरती माती अशी बांधलेली आहे. हे बघा, हे याच्यामध्ये बघा, हे आहे, ही जी फुलं आहेत ना, हे लागतात आम्हाला. आणि हे आंब्याचे ताळे आहेत, तिकडे आम्ही आणायला मग अशी गेलेलो, हे ताळे इथे असे बांधायला लागतात आंब्याचे. आणि थोडं बघा, सुपारी आहेत, काकडी आहे, कौंडाळं आहेत, केळी आहेत, अशा वस्तू आहेत. आणि त्याला मी आता हे बघा, इथे हे जे आहे ना, हे बांबू पाईपचं केलेलं डेकोरेशन ते इथे लावणार आणि व्यवस्थित डेकोरेशन करणार. चला सुरुवात करूया डेकोरेशनला. हे आहे आमची माती.
मला कुठे आणलं?
वरती ठेवतायत.
त्या दांडीला पकडून नको,
हळूहळू हळूहळू
बाहेर कुठून घेत नाही ना.
घाबरू नका.
बांबू स्टिक केलाय हे बघा.
बाबांना विचार.
तिकडे तिकडे कोपऱ्यात.
कोपऱ्यात जाऊ. हा.
हा, व्हेरी गुड.
चला, त्याच्यावर थोडा चढावा लागला.
टेबल देऊ तुम्हाला? टेबल देऊ?
याच्यावर कागद ठेव, कागद ठेव.
टेबल देऊ का?
नाही, ते न्यूजपेपर द्या मग, न्यूजपेपर.
या नाही, नंतर हे करू, धुते वाटलं. हळू ठेवा, कागद फाटतो तो.
आणि सटकणार हा.
पेपर पण नाही आहेत आणलेले. Sorry sir.
हा, तू मना लाव ना, मला कुठे लावलं? तू मना कुठे लावणार? तू मना कुठे लावणार?